तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती हिंगणघाट, 2078 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6000, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7645 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धामणगाव रेल्वे बाजार समिती 752 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6500, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7475 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती 4713 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 6000, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती 3000 क्विंटलची आवक, किमान दर 6300, सर्वसाधारण 6970 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ बाजार समिती 466 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6400, सर्वसाधारण 6847 तर कमाल 7295 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती 1000 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 5975, सर्वसाधारण 6825 तर कमाल 7061 रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती 155 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 6000, सर्वसाधारण 6900 तर कमाल 6990 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बारामती बाजार समिती प्रतलाल 274 क्विंटलची आवक, किमान दर 5400, सर्वसाधारण 6600 तर कमाल 6850 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती जालना 42 क्विंटलची आवक, प्रत काळी, किमान दर 8900, सर्वसाधारण 9000 तर कमाल 9051 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, अशा याचे तूर बाजारभाव वसा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, कापूस, सोयाबीन बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येतील. धन्यवाद.